काय?
बाळा, हा चायचा मोहर आहे. नमस्कार मंडळी, मी janvhi Gabhale. मी आज तुम्हाला हा चाय चायचा मोहर कसा करायचा तो सांगणार आहे. ही रानभाजी आहे, तर ही ही शरीरासाठी अति आवश्यक आहे. ही तुम्हाला मी आज कशी करायची ते पण सांगणार आहे. बाळा, तुला आवडेल ना ही भाजी खायला?
हा.
चला तर मग ही कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर ही सगळ्यात आधी आपल्याला ही अशी अशा प्रकारे नीट खुडून घ्यायची पूर्ण ही अशी सगळी. बघा अशी स त्या सर्व ही सर्व भाजी ना आपण ही अशीच खुडून घेणार आहोत. चला तर मग मंडळी, तर आपली बाई चायचा मोहर पूर्ण प्रकारे खुडून झाला आहे. तो आता कसा करायचा तो तुम्हाला मी सांगणार आहे. चला मंडळी, मी आता पाणी गरम करायला ठेवलं आहे. तोपर्यंत पाणी गरम होतं तोपर्यंत आपण तीन मी तीन कांदे घेतले, ते तीन कांदे कापून घेऊया. चला तर आपलं पाणी तापलं आहे, आता त्याच्यात टाकायचा आहे हा चायचा मोहर. आता तो एक मिनटं आपण सगळा उमून घेऊया. मोहराला कसं क रंग यायला लागला आहे बघा. आपला कांदा पण कापून झाला आहे एकदम बारीक बारीक. आपला मोहर आता वाफून झाला आहे, उमून झाला आहे, तो आता आपण काढून घेऊया का भांड्यामध्ये. आपला कांदा परतून झाला, आता आपण त्याच्यात ते टाकूया मोहर. तो पण मिक्स करून घेऊया. आता याच्यात टाकू आपण लाल तिखट, हळद, मिक्स करून घेऊ चांगलं ते. आता टाकू आपण चवीनुसार मीठ. ते चांगलं मिक्स करून घेऊ, चांगलं मिक्स करून घेऊ आणि ते एकजीव करून घेऊ, चांगला परतून घेऊ मोहर पण. अशा प्रकारे आपली भाजी आता तयार झाली आहे. आता ही गरम गरम बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी तयार आहे ही भाजी.